सिन्नर शहरात नागरिकांच्या हृदयात देशभक्तीची भावना निर्माण करण्याबरोबरच देशाच्या राष्ट्रध्वजाबाबत जनजागृती व्हावी, तसेच हर घर तिरंगा मोहिमेचा मुख्य उद्देश प्रत्येक भारतीयाला त्याच्या घरी तिरंगा ध्वज फडकवण्यासाठी अधिकाधिक प्रोत्साहित करणे, यासाठी भाजपा सिन्नर शहर मंडळ तसेच साई सोशल क्रिकेट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने किशोर देशमुख व सूर्यकांत थोरात यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारत देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना हर घर तिरंगा घर घर तिरंगाचे आवाहन करून प्रत्येक नागरिकाने 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत घरावर तिरंगा ध्वज फडकवण्याचे आवाहन केले. त्याच हेतूने भाजपा सिन्नर शहर मंडल व साई सोशल क्रिकेट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने किशोर देशमुख व सूर्यकांत थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील नागरिकांच्या हृदयात देशभक्तीची भावना निर्माण करण्यासाठी गुरुवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी सिन्नर महाविद्यालय येथून भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली आडवा फाटा, शिवाजीनगर, सिन्नर बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास मानवंदना करून नेहरू चौक, नवापूल, गणेशपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात नेऊन छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करत वावीवेस परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास मानवंदना करत या रॅलीचा समारोप करण्यात आला. या तिरंगा बाईक रॅलीत भाजपा शहर मंडळ अध्यक्ष बाळासाहेब हांडे, सविता कोटुरकर, रोहिणी कुरणे, सजन सांगळे, साई सोशल क्लबचे अध्यक्ष किरण भंडारी, वाल्मिक गावंड, कैलास शिंदे, विशाल क्षत्रिय, किरण गोजरे, शरद गोजरे, सचिन उकाडे, दौलत केकान, श्याम गवळी, प्रसाद पाटोळे, समाधान शिरसाट, तजीम सय्यद, योगेश दाभाडे, विनोद दंताळ, देवेंद्र आवारे, सचिन म्हस्के, विनायक सांगळे, राकेश सांगळे, गणेश जाधव, गणेश माताडे, ओम शिंदे, प्रज्योत पाटोळे, बाळासाहेब दंताळ, प्रेम व चैतन्य थोरात, सुरेश जोंधळेंसह पदाधिकारी, कार्यकर्ते व सिन्नरकर उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
वंदे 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 भारत माता के, भारत माता के, महात्मा ज्योतिराव फुलेंचा भारत माता के, वंदे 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 भारत माता के, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, भारत माता की वंदे वंदे भारत माता के.
आज आपल्या देशाला 75 वर्ष स्वातंत्र्य होऊन पूर्ण झालेले आहेत. या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आज आपण शहरातून साई सोशल क्रिकेट क्लब तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आपण रॅली काढली आहे.
सन्माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या कृतीतून हर घर तिरंगा ह्या मोहिमेअंतर्गत जनजागृती निर्माण व्हावी आणि त्याचप्रमाणे प्रत्येक देशाचा एक प्रतीक चिन्ह हे त्याचा राष्ट्रध्वज असतो आणि आपल्या देशाचा राष्ट्रध्वज म्हणजेच तिरंगा हा सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट असते. ज्याप्रमाणे झेंडा ऊंचा रहे हमारा या उक्तीप्रमाणे, ह्या गीताप्रमाणे, या राष्ट्रीय गीताप्रमाणे आपला झेंडा हा नेहमी आसमानात चारी दिशांनी आणि संपूर्ण जगात असाच उंच राहावे यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध असावे, आपण त्यासाठी प्रयत्न करावे. येत्या 13, 14 आणि 15 तारखेला प्रत्येकाने आपल्या घरांवर आपला तिरंगा फडकवायचा आहे आणि त्याचा व्यवस्थित असा मान राखायचा आहे. 15 तारखेला संध्याकाळी त्याचा आपण झेंडा उतरवून आपल्या घरात पुढच्या 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी यासाठी सुद्धा त्याचा मान राखून व्यवस्थित ठेवायचा आहे. तर मी सर्व जनतेला, सिन्नर तालुक्याच्या जनतेला, त्याचप्रमाणे संपूर्ण शहराच्या जनतेला या रॅलीमार्फत आवाहन करतो की, विनंती करतो की सर्वांनी आपल्या घरांवर 3 दिवस झेंडे ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर या अमृत महोत्सवानिमित्त संपूर्ण जनतेला मी माझ्या परिवाराच्या तर्फे, साई सोशल क्रिकेट क्लबच्या तर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे सर्वांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदन. त्याचबरोबर सर्व जेवढे कार्यकर्ते आले त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
गेले अनेक वर्ष संघर्ष करून अखेर आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला आणि स्वातंत्र्य होऊन आज त्याला 75 वर्ष पूर्ण होत आहे. आपण भारतामध्ये स्वातंत्र्य झालो, स्वातंत्र्याचे आपल्याला हक्क मिळाले, आपल्याला अधिकार मिळाले आणि त्याला जवळजवळ आज 75 वर्ष पूर्ण होणे झालेले आहेत. हा तमाम भारतीयांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा क्षण आहे. या दिवशी प्रत्येक भारतीयांनी आपल्या घरावर झेंडा लावला पाहिजे आणि उत्साहात याचं स्वागत केलं पाहिजे. सर्वांनी त्या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून आज साई सोशल फाउंडेशन ग्रुप, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने ही मोटरसायकल रॅली, आम्ही तिरंगाची मोटरसायकल रॅली आयोजित केली होती. या रॅलीमध्ये सर्वजण या ठिकाणी सहभागी झाले. मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अत्यंत उत्साहात आणि अत्यंत चांगल्या प्रकारे सिन्नरकरांनी हा जो प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
स्वातंत्र्यातून स्वातंत्र्यात आलो आणि आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि 75 वर्षात आपण आज देशाची आन बान शान आणि तिरंग्याची शान राखतो आणि आज सगळ्या भारतात तिरंगा असा डौलाने डोलत आहे आणि आम्हाला आमच्या भारतीय वासियांची खूप अभिमान आहे आणि अशा या झेंड्याची शान म्हणजे आमच्या आज भारताचं मोठं आम्हाला एकदम अभिमान आहे. तरी आज आम्ही स्वातंत्र्य होऊन अमृतोत्सव मोठ्या थाटात साजरा करतोय. लहान मुलापासून तर थोरापर्यंत आज या भारताची शान म्हणजे तिरंगा याचा आम्ही अभिमान ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 11 ऑगस्ट रोजी साई सोशल क्रिकेट क्लब आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर इथे रॅली काढण्यात आली. या रॅलीचा उद्देश जो 13 ते 15 तारीख हर घर तिरंगा हा सणासारखा आपल्याला साजरा करायचा आहे, त्याची जनजागृती करणे हा होता. त्याच्यासाठी हजर असलेले आमचे साई सोशल क्लबचे मेंबर, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्या वतीने ही रॅली अत्यंत उत्साहात संपन्न झाली आणि या रॅलीचा उद्देश साध्य होईल अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे. भारतीय आपल्या पण अमृत महोत्सवी जो आता आपला स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे, त्याच्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हर घर तिरंगा ही मोहीम सगळ्यांनी उत्साहात साजरी करावी, दिवाळी सणासारखी साजरी करावी असं सगळ्यांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झालेली आहे. तरी आपण या 75 वर्षानिमित्त, अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हर घर तिरंगा हा उत्सव प्रत्येक घराघरात साजरा करीत आहोत. आपले माननीय पंतप्रधान यांनी जनतेला आवाहन केले आहे की हा प्रत्येक घरावर तिरंगा ध्वजाचा फडकवून त्याला नमन करावे, अभिवादन करावे आणि हा उत्सव दिवाळी सणाप्रमाणे नुसता शासकीय न राहता हा सर्व घरामध्ये उत्सव हा साजरा व्हावा ही त्यांच्या संकल्पनेला आपण प्रतिसाद द्यायचा आहे. आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात प्रत्येक नागरिकाने आपल्या घरात तिरंगा ध्वज फडकवून साजरा करायचा आहे. एवढे बोलून मी आणि या मोहिमेसाठी Sai social club, Bharatiya Janata party, Sai सोशलचे पिंटू थोरात यांनी अग्रक्रमाने भाग घेऊन ही रॅली संपन्न केली. त्यांच्या या ग्रुपतर्फे आभार मानण्यात येत आहे. धन्यवाद.
माननीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सांगितल्याप्रमाणे हर घर तिरंगा ही मोहीम उत्स्फूर्तपणे पूर्ण भारत देशामध्ये करत आहे आणि साई सोशल ग्रुप आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सूर्यकांत थोरातचं खूप सहकार्य लाभलंय आणि बाकी सर्व पदाधिकाऱ्याचं खूप सहकार्य लाभलंय आणि अशाच मोठ्या संख्येने हर घर तिरंगा प्रत्येक घरामध्ये लावला गेला पाहिजे 13 ते 15 तारखेसारखा, 15 तारखेपर्यंत आणि प्रत्येक घरात दिवाळी साजरी झाली पाहिजे. 75 वर्षाच्या आपल्या स्वतंत्र होऊन झालेले, त्याच्यामुळं सगळ्यांनी आनंद उत्सव साजरा करावा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.